बाळाप्पा सेवेकरी. हवेरी गावचे बाळाप्पा म्हणून एक सेवेकरी होते. हे घरी असता एक दिवस त्यांना पश्चाताप होऊन गुरु करावा म्हणून मुरगुड गावी गेले. त्या ठिकाणी चिदंबर दीक्षित म्हणून पूर्वी महान कीर्तिमान साधू होऊन गेले. त्यांनी लोकास बहुत चमत्कार दाखवले. श्री समर्थांजवळ त्यांची गोष्ट कोणी काढली तेव्हा महाराज म्हणाले, दीक्षितांपुढे बाजीराव क्या झट. असो. चिदंबर दीक्षितांचे वडील मल्हार दीक्षित रामेश्वरच्या यात्रेस गेले असता वाटेवरच चिदंबरेश्वर म्हणून महादेवाचे जागृत स्थान आहे. तेथे बारा वर्षे तपश्चर्या केली. तेव्हा शंकराने साक्षात दर्शन देऊन तुझ्या पोटी मीच अवतार घेतो असे सांगून मुलगा उपजताच एका कानात बेल व एका कानात तुळशी असे असेल तोच अवतारी असे समजावे असेही सांगितले. पुढे घरी आल्यावर त्यांची स्त्री गरोदर राहून मुलगा झाला. शंकराने सांगितल्याप्रमाणे उपजताच बेल तुळशी कानात होत्या म्हणून मुलाचे नाव चिदंबर असे ठेवले. असो. त्यांच्या अनेक गोष्टी आहेत. एक वेळ यज्ञ चालला असता ब्राह्मण भोजनाच्या वेळी तुपाचा तोटा झाला म्हणून गंगेतून उदकाच्या घागरी आणून वाढल्या. ते तूप झाले. प्रहर सहा घटकांनी तूप आले. मग जितक्या घागरी आणल्या होत्या तितक्या गंगेत नेऊन ओतल्या. एक वेळ बाजीराव पेशवे त्यांच्या दर्शनात जाण्याकरता निघाले. हे वर्तमान समजताच ज्यांची वर्षासने अन्यायाने जप्त झाली होती असे गरीब ब्राह्मण दीक्षितांकडे गेले व बाजीराव साहेब येथे येणार आहेत तर आमच्याबद्दल चार गोष्टी त्यास सांगाव्या अशी विनंती केली. दीक्षितांनी कबूल केले. हे वर्तमान बाजीरावास कळताच आपल्या विरुद्ध ब्राह्मण दीक्षितांकडे दाद मागण्यास गेले आहेत आणि ही गोष्ट दीक्षित आपणास सांगणार आहेत म्हणून दोन मुक्काम मागे राहून दीक्षितास पत्र पाठवले. आम्ही आपल्या दर्शनास येत आहोत तर कोणाबद्दलही शिफारस करू नये व लागलीच आम्हास निरोप द्यावा. आणखी काही मजकूर लिहून पेशवे सरकारने पत्र पाठवले. त्याचे उत्तर व एक नारळ पत्र आणणाऱ्याजवळ दिला. उत्तर दिले त्यात असे होते, चार दिवस ब्राह्मणांचे राज्य असावे अशी इच्छा होती, परंतु भगवत सत्तेपुढे उपाय नाही. तशी तुम्हाला बुद्धी झाली. बुद्धी कर्मानुसारी सारिणी जा, आता निरोपच आहे असे लिहिले होते. असो. तो आलेला स्वार परत गेला व बाजीरावास वर्तमान सांगितले. बाजीराव तेथूनच परत फिरले. होणार ते टळत नाही. पुढे सहा महिन्यात पेशवाई जाऊन इंग्रजी सत्ता आली व बाजीरावास ब्रह्मवर्तास जाऊन राहावे लागले. असो. अशा कीर्तिमान पुरुषाचे स्थान पहावे अशी बाळाप्पास इच्छा झाली. बाळाप्पा तीन दिवस तेथे राहून गाणगापुरास आले. काही दिवस तेथे राहिले व गुरुदर्शन व्हावे म्हणून त्यांनी फार कडक सेवा चालवली.
तीन महिने सेवा झाल्यावर एक दिवस त्यांना दृष्टांत झाला की अक्कलकोटास जा. त्यांनी अक्कलकोटची कीर्ती ऐकलीच होती आणि आज्ञा झाली. मग लगेच ते अक्कलकोटास आले. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ खास बागेत होते. दर्शन घेऊन पै पैशाची खडीसाखर पुढे ठेवली. असो, ती मूर्ती पाहता स्वप्नात ज्या संन्याशाचे दर्शन दिले तीच मूर्ती असे बाळाप्पाला पाहून त्याला आनंद झाला. मग तो मुरलीधराचे देवळात राहून महाराजांची सेवा करू लागला. त्याला प्रथम सुंदराबाईने आश्रय दिला. तिच्यामार्फत तो सेवा करू लागला. त्यामुळे चोळप्पास द्वेष उत्पन्न झाला व बाळाप्पाने तेथे राहू नये असे त्यास वाटू लागले. मग एक दिवस चोळप्पा श्री स्वामी महाराजास म्हणू म्हणू लागला की महाराज, बाळाप्पास घरा घराहून येथे आला आल्याला बरेच दिवस झाले. त्यांना आपल्या कुळदेवतेस व बायका मुलास भेटावेसे वाटते. हे ऐकून महाराज म्हणाले, नाही रे, त्याची बायका मुले तेथेच आहेत. पुढे श्रीपाद भटाने अशी युक्ती काढली की चिठ्ठ्या टाकाव्या व त्याप्रमाणे करावे. परंतु सर्व सत्ताधीश स्वामी समर्थ, चिठ्ठी जाऊ नको अशी आली. मग त्या दोघांचा निरुपाय झाला. बाळाप्पास महाराज कधीही प्रसाद देत नसत. तेव्हा बाळाप्पास असे वाटले की समर्थ मला प्रसाद का देत नाहीत. एक दिवस बाळाप्पाने श्रींपुढे खारका आणून ठेवल्या व एक खारीक आपणास मिळावी म्हणून प्रार्थना केली, परंतु मिळाली नाही. चोळप्पाने खारका उचलून त्यातील दोन खारका बाळाप्पास दिल्या. बाळाप्पास तोच आनंद वाटला आणि तो जाऊ लागला. ते पाहून श्री समर्थ चोळप्पास म्हणाले, अरे चोळ्या, त्याला काही द्यायचे नाही, जा खारका परत घेऊन ये. हे ऐकून चोळप्पाने धावत जाऊन खारका बाळ बाळाप्पापासून आणून मागून आणल्या. बाळाप्पाला फार वाईट वाटले. यावरून असे दिसते की महाराज ज्याला प्रसाद देत त्याला जाण्यासाठी आज्ञा असे व ज्याला प्रसाद मिळत नसे त्याला आज्ञा नसे. असो.